माझी बरोबरी होत नाही म्हणून बदनाम करतात मला, हुडवर शोधतात पण मी बसलोय नरकात. मला बघून लोक रागात त्यांची बोट मोडतात, पण मी बनण्या पडणार जाऊन केस कर कोर्टात. नाही करू शकत मला कोणताच वकील हँडल, मी पेन घेऊन कोर्टमध्ये जजला पण भांडल. वार होतील अंगावर मग कलम माझी सांडल, मी कोण आहे तुम्हाला माझी वेळ तुम्हाला सांगल. पण त्या लोकांना पटलं नाही मी चर्चेत असणं, ह्यांनी ठरवले माझ्या विरोधात घुसणं. पण आठवतं मला माझ्या आईचं हसणं, म्हणून स्वतःपासून लांब ठेवली सगळी व्यसनं. गाण्याचं रिलीज 28 तारखेला होणार आहे. सगळ्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्सवर 12 वाजताच रात्री अपलोड होणार आहे आणि व्हिडिओ एक 5-6 वाजेपर्यंत सगळीकडे येणार आहे. युट्यूब आणि बाकीच्या माध्यमांवर पण अवेलेबल आहे, जिओ ट्यूब्स वगैरेवर. माझ्या चॅनलवर येणार आहे, mcgawthi म्हणून चॅनल आहे आणि numbarkare गाण्याचं नाव आहे. कमवलं आयुष्यात तरी पण माझ्यासाठी पहिले माझे मित्रच असतील आणि ते आधी पण होते आणि आज पण माझ्यासाठी इथं आलेत. त्यासाठी मी खूप खूप त्यांचं हे करतो नाही का प्रत्येक वेळेस. आणि गाणं बनवताना मला प्रत्येकाने लय मदत केली आहे. सगळ्यात पहिलं तर अंदाधुननी म्युझिक दिलं, त्यानंतर वेद आणि आविष्कारनी व्हिडिओग्राफी केली आहे, सँडस्ट्रोमनी मिक्स मास्टर केले आणि बिलीवनी पण मला खूप सपोर्ट केला आधीपासून. आणि माझा मॅनेजर आदित्य असाना, सुदीप भाऊ असाना, यांनी पण मला खूप खूप म्हणजे खूप मेहनत केली. म्हणजे मला मध्ये मी माझ्या मित्रांबद्दल भावना दाखवल्यात, माझं प्रेम दाखवले, आमची मैत्री कशी आहे ते दाखवले. मी माझे मित्र आहेत ना, माझ्यासाठी काय काय करतात, मी त्यांच्यासाठी काय करतो, बाकीच्या लोकांसोबत माझे संबंध कसे आहेत, की म्हणजे मला काय काय भोगावं लागतं नाही का, ॲज अ आर्टिस्ट म्हणून मी काय काय भोगतो रस्त्यावर, लोक मला कोणत्या नजरेने बघतात, ते सगळं मी बोललो या गाण्यात. एक लाईन लिहिते नाही का मी माझ्या गाण्यातली. माझी बरोबरी होत नाही म्हणून बदनाम करतात मला, हुडवर शोधतात पण मी बसलोय नरकात. मला बघून लोक रागात त्यांची बोट मोडतात, पण मी बनण्या पडणार जाऊन केस कर कोर्टात. नाही करू शकत मला कोणताच वकील हँडल, मी पेन घेऊन कोर्टमध्ये जजला पण भांडल. वार होतील अंगावर मग कलम माझी सांडल, मी कोण आहे तुम्हाला माझी वेळ तुम्हाला सांगल. सगळ्यात पहिलं तर माझं नाव आहे shubhamkoli आणि सगळे मला mcgawthi म्हणून ओळखतात आणि सगळ्या अख्ख्या म्हणजे पुण्यात तर मला सगळेच ओळखतात नाही का, कारण मी इथंच मोठा झालोय आणि आधीपासून मी इथंच राहतोय. तर खूप असे पण प्रश्न उठतात की नाही का, एका आर्टिस्टनी मोठं झाल्यावर आपलं शहर सोडून दुसऱ्या शहरात पण गेलं पाहिजे. हा पण मुद्दा खूप मोठा आहे. म्हणजे जेवढे पण आतापर्यंतचे आर्टिस्ट झालेत, एक दोन गाणे पडल्यानंतर लगेच त्यांनी आपल्या मेन शहरातून दुसरीकडं परिवर्तन केलंय. पण माझं तसं नाही आहे नाही का, मी आधीपासूनच इथं जन्मलोय आणि पुणेच मला आधीपासून आवडते. आणि सगळ्यात मेन माझ्या मोठं होण्यामागं पुण्याच्या पब्लिकचं लय हात आहे. पुणे असाना, मुंबई असाना, सगळ्यांनीच मला खूप प्रेम दिलं आजपर्यंत.
आणि आता माझं गाणं येते, त्याचं आज 21 तारखेला पोस्टर लॉन्च झालं, 28 तारखेला गाणं येते numbarkare म्हणून आणि सगळ्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर पण अवेलेबल असणार आहे. आणि सगळ्यात मेन तर बिलीव्ह आर्टिस्ट सर्व्हिसकडनं येणार आहे यावेळेस, म्हणून खूप मोठा प्रोजेक्ट आहे. आणि यावेळेस व्हिडिओ असाना, ऑडिओ असाना, सगळं आम्ही टॉप नॉच दिले, त्यामुळं हा प्रोजेक्ट माझ्यासाठी खूपच जवळचा आहे. आणि सगळ्यात मेन झालं तर या प्रोजेक्टमध्ये मी बाकीच्या गाण्यांपेक्षा थोडंसं वेगळं माझे अनुभव मांडलेत आणि बाकीचं सगळं बोललोय. हे गाणं पण म्हणजे जे पण माझे लिस्नर्स आहेत ना, त्यांच्यासाठी थोडा वेगळा अनुभव असणार आहे हे वालं गाणं.